राष्ट्रीय महामार्ग चारवरील बळ्ळारी नाल्याच्या पुलाखालील सेवा रस्ता चक्क पाण्याखाली गेलाय. कचऱ्याचा डेपो बनलेल्या या पुलाच्या परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. आमच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिली असता बेळगाव शहर तसेच सुवर्ण सौधला जोडणारा दोन्ही बाजूचा सेवा रस्ता पाण्याखाली गेला असल्याचे आढळून आले. वाहन चालकांना बेळगाव शहरामध्ये येण्यासाठी किंवा सुवर्णसौधकडे जाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटरचं अंतर कापावं लागतं. या परिसरात शेतकऱ्यांना सुद्धा एकतर शेतवाडीतून ये-जा करावी लागते किंवा लांबचे अंतर चालावे लागते. विशेष म्हणजे हा पुलाखालचा परिसर आणि सेवा रस्ता वापरात नसल्याने घन कचरा, वैद्यकीय कचरा आणि मृत जनावरे टाकली जात आहेत. परिणामी महामार्गावर देखील दुर्गंधी पसरली असल्याचे दिसून आले. कचऱ्याचे ढिगारे साचले असून भटक्या कुत्र्याचे घोळके येथे फिरताना दिसतात. महामार्गांवर अपघाताची शक्यता यामुळे वाढली आहे. नाल्याला पूर येऊन हा कचरा शिवारात जात असून पिकांचं नुकसान होत आहे.
नमस्कार, आता आपण आहोत एन एच फोर रोडवरील बळ्ळारी नाल्याच्या पुलावर पुलाखाली. येथील जी मोठी समस्या आहे ती म्हणजे ये येथून जाणारा म्हणजे सुवर्णसौधकडे जाणारा आणि आणि बेळगाव शहराला जोडणारा जो सेवा रस्ता आहे, सर्व्हिस रोड आहे, त्या रस्त्यावर बळ्ळारी नाल्याचे पाणी जाते. हा रस्ता पूर्णपणे तुटलेला आहे आणि त्यामुळे प्रवाशांना, वाहन चालकांना खूप मोठा अंतर कापून शहरात किंवा सुवर्णसौधकडे जावं लागतं. त्याशिवाय या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा, मेलेली जनावरे आणि इतर वैद्यकीय कचरा देखील येथे टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे रस्त्यावरसुद्धा याची दुर्गंधी पसरलेली पसरलेली आहे. शिवाय येथील शेतकरी जे आहेत त्यांना या बाजूने एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. त्यांना महामार्गावरून दोन्ही बाजूंना ये जा करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांची आणि स्थानिक नागरिकांची देखील इथं अडचण होत आहे. येथील सेवा रस्ता जो आहे तो पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं बांधण्यात आलेला आहे. मुळात इथं ब्रिज असणे गरजेचे असतानासुद्धा हे पूर्णपणे पाणी, बळ्ळारी नाल्याचे जे पाणी आहे ते पूर्णपणे सेवा रस्त्यावरून जाते आणि त्यामुळे मोठी समस्या निर्माण झालेली आहे. ही समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच संबंधित खात्यांनी उपाययोजना योजाव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक तसेच प्रवाशातून होताना दिसते. कॅमेरामन विनोद कोलकार समवेत चेतन लक्केवेलकर, K M M news, Belgaum.
सेवा रस्त्याला नाल्यावर पूल बांधणं आवश्यक असतानाही नाल्याचे पाणी चक्क रस्त्यावरून सोडण्यात आलं आहे. आता या रस्त्यावरच ठिकठिकाणी झुडपे वाढली आहेत. वाहन चालक आणि शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. सदर सेवा रस्त्याचे बांधकाम अत्यंत चुकीच्या पद्धतीने केले गेले आहे. नाल्यावर पूल बांधून सेवा रस्ता वापरास उपलब्ध करून द्यावा अशी मागणी होत आहे. कॅमेरामन विनोद कोलकार समवेत चेतन लक्केबैलकर, K M M Marathi, Belgaum.